खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत. या खंडोबाच्या जेजुरी नगरीत पौष पौर्णिमेला गाढवांचा बाजार भरतो. या बाजारात देशभरातून गाढव विक्रीसाठी आणली जातात. यात गुजरातच्या काठेवाडी गाढवाला चांगला दर मिळालाय, तर देशी गाढवांना जेमतेम दर मिळतोय.
माघ पौर्णिमेमुळं आम्ही अकलूजहून आलोय बाजारासाठी गाढवाच्या. तर आपल्या गावरान गाढवांना 30पासून 50,000 रुपयाचा रेट मिळेल आणि परत काटेवाडी गाढवांना 70 ते 80 हजार रुपयाचा रेट मिळेल.
येथे येणारे भाविक डोंगर दऱ्यातील कामासाठी गाढवांची खरेदी करतात. यावेळी बाजारात लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. यात पुण्याच्या गाढवापेक्षा गुजरातच्या काठेवाडी गाढवांना सर्वाधिक भाव मिळालाय.
महाराष्ट्रातून सगळेजण आम्ही गाढवाच्या बाजारासाठी येतो. दरवर्षीप्रमाणे हा बाजार भरतो. ह्या बाजारात कमीत कमी 300 ते 250 गाढव येतं. गावरान गाढवाचा रेट चालतो आत्ता 25 ते 30 हजार, 40 हजारपर्यंत चालतो. तर काठेवाडी गाढवांचा रेट आहे आत्ता चालूचा 70 ते 75 हजारापर्यंत चालू आहे. आम्ही दरवर्षी हा बाजार भरवतो.
जेजुरी इथल्या गाढवाच्या बाजारात देशभरातून गाढवं विक्रीला आणली आहेत. यात गुजरातच्या काठेवाडी गाढवांना 50,000 रुपयांपासून ते 1 लाख रुपयांपर्यंत भाव मिळाला. गावठी गाढवांना मात्र 25,000पासून ते 50,000 रुपयांपर्यंत भाव मिळाला. मात्र बाजारात यंदा गाढवांचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे गाढवांना चांगला भाव मिळाला आहे. गाढवांचं दात वय पाहून त्याची किंमत ठरवली जाते. 2 दाताच्या गाढवांना दुवान, 4 दाताच्या गाढवांना चोवान, कोरा, अखंड, जवान असं म्हटलं जातं. अखंड दात असलेल्या गाढवांना चांगलीच किंमत मिळाली आहे. सज्जाद सय्यदसह bureau report, ETV Bharat, Pune.